आंबट कोण आहे आणि शौकीन कोण आहे? एक मिनिट, आपण सुरुवात करूया. एक मिनिट, एक एक नाव सांगायचं सगळ्यांनी. तुमच्यापासून सुरुवात करूयात.
एकच माणूस आहे मला.
एकच माणूस आहे, सगळे लोक नाव घेत.
ठीक आहे, म्हणजे एक काय म्हणू, सगळ्या छटा या एका व्यक्तीत पाहायला तुम्हाला मिळाल्या थ्रू आउट प्रोसेस, म्हणून एकच नाव सहमताने आलेलं आहे. Thank you, thank you so much. आपण मला वाटतं आता आल्यापासून इथे आपण आलो आणि एक धून सारखी आपण ऐकत होतो, टीजरमध्ये सुद्धा ती ऐकली आणि अक्षरशः पाय थिरकायला भाग पाडणारी ती धून तयार झालेली आहे. त्यामुळे त्याची एक झलक आपण आज इथे सगळ्यांसमवेत पाहूयात. अर्थात ते गाणं थोड्या गप्पा मारणार आहोत चित्रपटाविषयी, त्यांच्या पात्राविषयी. आणि सुरुवात मला वाटतंय सगळ्यात आधी मला सांगा, सोशल मीडियावर कोण सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह आहे?
अक्षय टाकसाळ, अक्षय टाकसाळ.
हां, येस, मग तुमच्यापासून आपण.
ती आता गायत्रीमुळेच ऍक्टिव्ह राहायला लागते. ती आमची डिजिटल PR, ती 3 वाजता ही पोस्ट, 5 वाजता ही पोस्ट कंपल्सरी टाकावी लागते. सगळं तिच्या हातात आहे, त्यामुळे जास्त आहे सध्या सोशल.
हां, पण येस, म्हणजे you are most active on the social media. आणि त्यासोबत ॲक्च्युली त्या रॅपिड फायरकडे मी येणार आहे, पण त्याआधी तुम्ही लिहिलेली सुद्धा आहे ही गोष्ट निखिल सरांसोबत, त्यामुळे तुमचा हा अनुभव कसा होता, गोष्ट ते चित्रपट आणि त्यानंतर आता फायनली एक कलाकृती पूर्ण होऊन ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे?
खरं तर लिहायला प्रोत्साहन दिलं ते निखिलनीच, कारण एक सुरुवातीला असं झालं की एकदम म्हणजे प्रोड्युसरही यायच्या आधी आम्ही बसायचो, तर त्याच्यात एक रफ ड्राफ्ट तयार केला होता त्यांनी, तो आणि अमित बेंद्रे म्हणून आमचा मित्र आहे. तर त्याच्यामध्ये काही काही मला गोष्टी खटकत होत्या. तर तो म्हणला की तू लिही ना मग, तुला जर एवढं वाटतंय तर तू लिही. ते म्हणलं मी कधी लिहिलं नाहीये. तो म्हणला लिहून तर बघ ना, 1-2 सीन लिही, काय होते बघू आपण. तर मी एक सीन लिहिला त्यातला आणि त्याला दाखवला, दुसऱ्या दिवशी वाचून दाखवला. तो म्हणला हे ब्रिलियंट आहे, म्हणजे की आत्ताची जी भाषा आहे पोरांमध्ये ती भाषा त्याच्यामध्ये उतरली आहे तुझ्यामुळे, तर तू कंटिन्यू कर, म्हणजे डायलॉगला तू अमित बेंद्रेबरोबर बस आणि तू सुरू कर. म्हणून अशा पद्धतीने ती सुरुवात झाली. आणि मी आणि अमितनी बसून रोज 2-2 3-3 सीन लिहून लिहून निखिल बरोबर डिस्कस करत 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 पुढे गेलो आम्ही, म्हणून त्याची ती सुरुवात झाली.
ओके, आता निखिल सरांसोबत तुम्ही लेखक म्हणूनही काम केलं, त्यांचं दिग्दर्शनही तुम्ही सगळ्यांनी अनुभवलंय आणि त्यांनी अभिनय सुद्धा केलाय, म्हणजे तुमच्यासोबत मोस्टली त्यांचे सगळे सीन्स आहेत. कुठली छटा तुम्हाला सगळ्यात जास्त भावली?
त्याची
हां, खूप गोड अशी मोठी स्माइल दिली आहे, तर मनातलं उत्तर सांगा.
त्याच्या छटाच एवढ्या आहेत की तो माझ्या काय ह्याच्यातनं जातच नाही मनातून बाहेर. पण त्याची एक छटा आहे जी डान्समध्ये आहे, तुम्ही ऑब्झर्व केली की नाही माहिती नाही, तो बऱ्याच ठिकाणी चुकलाय, तेव्हा त्याच्या तोंडावरती आलेली आहे.
सगळे रंग उमटलेत चेहऱ्यावर, सगळे रंग उमटलेले आहेत.
एक्झॅक्टली.
नाही, ही संधी आम्ही तुम्हाला देणार आहोत ॲक्च्युली सगळ्यांना. एकदा गाण्यावर आम्हाला प्रत्यक्षात पाहायचं आहे तुम्हाला थिरकताना, तेव्हा चुकू नका तुम्ही, आम्ही लगेच रंग कॅप्चर करू. <laughs> पण thank you. Social मीडियावर कोण ॲक्टिव्ह आहे यापेक्षा सगळ्यात जास्त.
Very good evening to everyone. खरं तर आजचा हा जो दिवस आहे, ट्रेलर लाॅच, या एका दिवसाची मी इतकी आतुरतेने वाट बघत होते, कारण आता इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा आम्हाला सर्वांनी प्रश्न विचारले. पहिला प्रश्न हा होता की या सिनेमाचं नाव हे का? हा प्रश्न मी, प्रार्थना, अभिजित खांडकेकर, अमेय वाघ सगळ्यांनी या दोघांना विचारलाय, पण दोघं शेवटपर्यंत ऐकले नाहीत. त्यांनी या सिनेमाचं नाव त्यांना हेच हवं होतं. आम्हाला सिनेमाचं नाव आंबट शौकीनच ठेवायचं होतं. पण नंतर जेव्हा अक्षय मला भेटायला आला स्टोरी नरेशनसाठी, बराच काळ गेला त्याच्यामध्ये, आणि जेव्हा मी खरी स्टोरी ऐकली या दोघांकडून तेव्हा मला एक सेकंदही नाही लागला हो म्हणायला, कारण जान्हवी हे कॅरेक्टर मला इतकं आवडलं होतं. आता तुम्ही ट्रेलर पाहिला, त्याच्यात तुम्ही बघताय की या तिघांसोबत मी आहे, ती का आहे, कशासाठी आहे, काय होणार आहे पुढे, हे सगळं या फिल्ममध्ये आहे. आणि ऑफकोर्स जे नाव आहे आंबट शौकीन, या सिनेमात काहीही आंबट शौकीन दिसणार नाही आहे, हे मी अगदी ठळकपणे सांगू इच्छिते. आता हे नाव का ठेवलं, कशासाठी, हे उत्तर तुम्हाला दिग्दर्शक आणि अक्षयच देऊ शकेल better. But I loved playing Janhvi.
आणि एकंदरीत ट्रेलरवर ती भूमिका साकारताना काय चॅलेंजिंग वाटलं, त्याविषयी थोडं.
आंबट शौकीन नावाच्या सिनेमात चक्क चक्क आंबट रोल नाही करायचा, हेच चॅलेंजिंग होतं.
वा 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 वा.
तर नाही, मला खरंच ह्यावेळेला तीच जास्त धमाल आली की मी आधी नाव ऐकलं, मी म्हणलो की नाही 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 नाही, नको रे नको. मग मी गोष्ट ऐकली, म्हटलं अरे वा वा वा, करायला पाहिजे. मग मी पात्र ऐकलं, म्हटलं आता तर सोडणारच नाही, इतकं भारी कॅरेक्टर आहे. हा, अरे पैसे ऐकल्यावर तर
हे वाक्य महत्वाचं आहे नाही का, पोहोचलं तुमच्यापर्यंत.
हो. सो दिग्या नावाचं कॅरेक्टर आहे की आता तुम्ही बघितलं तसं की मी चक्क चक्क साधा भोळा आहे, कुठल्याही मुलीला त्रास देत नाहीये, कोणाबद्दलही काहीही वाईट बोलत नाहीये, म्हणजे आपलं जसं मी आहे तसं, हा तसं मी खरंच आहे तसं मला करायला मिळालं. तर नाही, पण एक खूप महत्त्वाचा घटक रिप्रेझेंट करतोय मी या सिनेमाच्या माध्यमातून की आपल्या समाजाचे खूप मुलं असतात की जे हळवी असतात, ज्यांच्याबरोबर काहीतरी वाईट घडलं तरी पटकन बोलत नाहीत कोणापाशी, आणि तो त्यांचं ते आतमध्ये कोंडून राहून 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 ते खूप टोकाची काहीतरी भूमिका घेतात. तर असं न करता त्यांनी काय करावं, त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं, याबद्दल आमचा सिनेमा आहे. तर मला फार छान वाटतंय की मला हा मेसेज या सिनेमाच्या माध्यमातून, पात्राच्या माध्यमातून पोहोचवायला मिळतोय.
Thank you. पुढचा प्रश्न, वेगवेगळ्या गोष्टी सुरू झाल्यात, हे असं असू शकतं का किंवा हे असं असेल का, पण ते मला आत्ता बोलायचं नाहीये कारण ते मी चित्रपट पाहून आपण सगळेच ठरवू. पण कसं वाटलं चित्रपटात या काम करून आणि या सगळ्याच एकापेक्षा एक कमाल कलाकारांसोबत आपलं काम सोबत करून कसं वाटलं?
खूप खूप छान. स्पेशली तुम्ही ऑब्झर्व कराल तर सगळी टीम यंग आहे या टीमची, फिल्मची, प्रोड्युसर्स, डिरेक्टर, ॲक्टर्स. सो अनुभव खरंच खूप छान होता आणि मी स्वतःला लकी समजते की मी या फिल्ममध्ये जोडल्या गेले, कारण जेव्हा अक्षयनी, निखिलनी मला कॉल केला होता, या फिल्मची स्टोरी नरेट केली, तेव्हा खूपच एक प्रोफेशनल माझा अप्रोच होता की ओके, मग माझा रोल काय असेल, अच्छा ठीक आहे. आणि ग्लॅमरस रोल होता. ऑब्व्हियसली ते माझ्यासाठी चॅलेंजिंगच होतं, कारण की मी स्वतः चंद्रपूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेडेगावातली मुलगी आहे. सो एक ते वेगळं रूप मी स्वतःचं पहिल्यांदाच बघितलं. डबिंगच्या वेळेस I was shock की ओके, <laughs> ही मीच आहे. बट येस, तो प्रोफेशनल अप्रोच एक होता की अक्षय, निखिलला मी सारखं विचारत होती की ओके, मग तू कसं डिझाईन केलं आहेस ते कॅरेक्टर. तर नेहा ही ॲक्च्युली लिहिली होती प्रॉपर त्यांनी मला भेटायच्या आधीच. यांना भेटल्यावर मला त्या साच्यामध्ये बसायचं होतं. तर ओव्हरऑल विचार केला तर म्हटलं की ठीक आहे, छान टीम आहे, आपल्यालाही चांगला चान्स मिळतोय, करूयात. आणि मग मी घरी गेले मुंबईला. कट टू काही दिवसांनी मला माझ्या एका मित्राचा फोन आला होता की मानिनी, तूच आहेस का, तुझ्यात किडे आहेत. म्हटलं काय झालं? म्हणे मला व्हॉट्सअपला कॉल आला होता <laughs> एका मुलीचा आणि माहीत नाही काय झालं, एकदम न्यूडिटीसारखं काहीतरी वाटलं मला. असं वाटलं कोणीतरी प्रँक करतंय. तर म्हटलं मी असं काही करणार नाही आहे. नंतर परत त्या मुलीचा फोन आला की तू मला पैसे दे वगैरे, नाहीतर मी तुझे फोटोज दाखवेल. Then I thought okay, अशीच तर स्टोरी यांनी मला सांगितली होती.
म्हणजे जे आत्ता घडतंय त्या रिअल घटनेवर ताजेसं चालू आहे त्यावर ही गोष्ट आहे.
हो. हो हो. सो पहिला जेव्हा एक्सपिरियन्स होता तो खूप प्रोफेशनल होता. त्याच्यानंतर मी माझ्या मनाची तयारी केली की हा विषय लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्या मित्राला मी कन्व्हिन्स केलं की आपण पोलिसात जाऊयात, कंप्लेंट करूयात, मी येते तुझ्यासोबत. बट एक भीती असते.
पण आता मला वाटतंय असे अनेक मित्र वाचतील हा सिनेमा पाहिल्यानंतर आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जी सगळ्यांनी जी भूमिका साकारली ती पोहोचेल सगळ्यापर्यंत.
हो हो हो.
आणि अर्थात आता ज्यांनी लिहिलंय, ज्यांनी दिग्दर्शित केलंय.